Smart Ahmednagar News.
Parner येथील पतसंस्थेचे शटर तोडून रोख रकमेची चोरी करणारे आरोपी मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री अर्जुन कारभारी चौधरी, वय चोपन्न, धंदा चेअरमॅन, शिवराय ग्रामीण पतसंस्था पारनेर, राहणार संभाजीनगर, तालुका पारनेर. हे चेअरमॅन असलेल्या शिवराय ग्रामीण पतसंस्थेचे कोणीतरी अज्ञात चोरट्याने शटर व आतील काचेच्या दरवाजाचे लॉक तोडून आत प्रवेश करून चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेलेबाबत पारनेर पोलीस स्टेशन गुन्हा एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. आरोपी नामे जोहर आलम असाद अली शेख, राहणार कांदा मार्केट जवळ, तालुका पारनेर हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. आरोपीचा साथीदार नामे कल्लू उर्फ मोहम्मद शेख, राहणार नवी मुंबई, फरार, याचा शोध घेतला परंतु तो मिळून आला नाही. ताब्यात घेतलेल्या आरोपींची पंचांसमक्ष अंगझडती घेता त्यांच्या अंगझडतीतील तीस हजार रुपये रोख रक्कम मिळून आली. सदर रोख रक्कम विचारपूस करता आरोपींनी पतसंस्थेतून चोरी केलेली रक्कम असल्याचे सांगितल्याने आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन पारनेर पोलीस स्टेशन गुन्हा एकशे एकवीस दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्याचे तपासकामी पारनेर पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास पारनेर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माश्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माश्री प्रशांत खैरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माश्री संपत भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.